नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे एक मार्च दोन हजार चोवीसचे गावठी कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील गावठी कांद्याचे आजचे बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे रुपये, सरासरी भाव होता पंधराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता बाराशे रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती पंधरा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे गावठी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंधराशे रुपये, सरासरी भाव होता चौदा आणि कमीत कमी भाव होता बाराशे रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती बारा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे गावठी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सोळाशे एक्कावन्न रुपये, सरासरी भाव होता पंधराशे पन्नास रुपये आणि कमीत कमी भाव होता आठशे रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती एक्केचाळीस नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.